नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. नवदुर्गा नवरात्र स्पेशल आपण म्हणून एक उपक्रम आयोजित केलेला आहे. तळेगाव टाईम्स न्यूज मार्फत अनेक महिलांच्या घरी जाऊन आपण त्यांनी केलेला संघर्ष हा संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसारित करत आहोत. आज आपली पाचवी मुलाखत आहे. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या भागात असणाऱ्या पारिजात सोसायटी या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत ज्या मॅडम आहेत त्यांच्याकडं एक वेगळा संघर्ष आहे. त्यांच्या शब्दातच आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं की नवरात्र हा जरी सण असेल महिलांचा, त्याच्यामार्फत आपण काहीतरी वेगळं पण सुद्धा आपण सिद्ध करू शकतो. या अनुषंगाने आपण तळेगाव टाईम्स न्यूजमार्फत हे एक वेगळा उपक्रम चालू केलेला आहे. तर ज्या महिलांना वेगळं पण आहे की मी स्वतः मुलाखत देऊ शकते किंवा माझ्याकडे काहीतरी संघर्ष आहे, अशाने सुद्धा मला संपर्क करू शकता. आपण मॅडमकडनं जाणून घेऊया त्यांची ओळख आणि त्यांनी केलेला संघर्ष, तसेच नवरात्रीचं जे काही स्वरूप आहे हे त्यांच्या शब्द जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तर आपली ओळख सांगावी.
मी पूनम समीर उबाळे.
बरं, आणि राहायला कुठे आहेत आपण? ही जी सोसायटी त्याचा नक्की पत्ता काय आहे?
मी तळेगाव स्टेशन वतननगर पारिजात रेसिडेन्सीमध्ये राहायला आहे.
बरं, तळेगाव दाभाडे परिसरात साधारण आपण किती वर्षापासून आहात?
मी एक 20 ते 22 वर्षापासून तळेगाव शहरामध्ये राहते.
बरं, आता हे तळेगाव दाभाडे परिसरात आपण 20-22 वर्षापासून राहता, परंतु आपलं माहेर कोणतं आणि तिकडच्या काय आठवणी असतील तर काय सांगाल? आपल्या कुटुंबात कोण कोण सदस्य आहेत?
माझं माहेर मावळ तालुक्यातील देहरोडमध्ये आहे.
बरं.
आणि मी मूळतः नाशिकची.
बरं.
आणि कॅन्टोन्मेंट बोर्ड DOD इथे माझी आई कार्यरत असल्यामुळे आई, वडील आणि 3 भाऊ असा परिवार आहे. आणि इथं सरकारी गव्हर्नमेंट जॉबला असल्यामुळे ते इथे स्थायिक झालेले आहेत.
बरं, आता लग्नानंतर तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर पुढं काही शिक्षण सुद्धा केलेलं आहे असं मी ऐकलं, तर नक्की कशी परिस्थिती होती त्यावेळेस? लग्न करून आले परंतु नंतर शिक्षणाची आवड होती म्हणून तुम्ही पूर्ण केलं का पतीची साथ होती, काय सांगाल आपण?
12वी नंतर माझं लग्न झालं तेव्हा 12वी झाली होती.
बरं.
तर माझ्या पतीच्या साथीमुळे आणि माझ्या स्वतःच्या जिद्दीपणामुळेही मी पदवी प्राप्त केली.
बरं, आता पती झाल्यानंतर तुम्ही गृहिणी राहिला का पुढे जॉब वगैरे करताय?
गृहिणी तर नाही, कारण घरची पण परिस्थिती थोडी बिकट असल्यामुळे मी स्वतःही चिंचवड या ठिकाणी नोकरीला रुजू झाले, कारण मुलांचे शिक्षण वगैरे सर्व बघायचे होते.
बरं, आता एखादा जीवनातला एखादा असा संघर्ष आहे का जे तुम्ही अनुभवलाय आणि कुठेतरी आपल्याला एक ते पूर्ण करायचं आहे किंवा कुठेतरी आपण थांबतो की काय असा प्रश्न पडला होता, आणि त्यावेळेस तुम्ही पुन्हा म्हणजे कुटुंबाची साथ असो किंवा पतीची असो किंवा तुमच्या माहेरची असो किंवा सासरची असो, त्यावेळेस असं काय एखादा क्षण घडला का? एखादी कटू आठवण किंवा एक सुखद आठवण सांगता येईल का आपल्याला?
सांगतात
बोलू शकता आपण. समजा त्याच्यामधला एखादा असा क्षण असतो आपला की ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आपण थांबतोय की काय कुठेतरी. तर समजा आता तुम्ही जॉबला जात होता किंवा जॉबला पहिले शिक्षण अर्धवट राहिलं आपलं आणि पुढं पूर्ण केलं, मग त्यावेळेस तुम्हाला कसं वाटलं की मिस्टरने सांगितलं की तू शिक, असं काय आहे का तुमच्या आयुष्यामध्ये?
हो. हो, आहे ना.
माहेरमध्ये माझे 3 भाऊ आणि मी एक चौथी, असे आम्ही चौघजणं असल्यामुळे घरची आर्थिक परिस्थिती थोडीशी बिकट असायची आणि चौघही भावंडांना शिकवणं, तरीसुद्धा आई त्यांना जेवढं जमेल तेवढं तर त्यांनी शिकवलंच आम्हाला.
बरं
नंतर शिकल्यानंतर लग्नानंतरही थोडंसं घरामध्ये बिकट परिस्थिती असायची, त्यामुळे शिक्षण करणं ही माझी खूप मोठी जिद्द होती आणि त्यातून नोकरी करणं हे तर माझं स्वप्नच झालं आणि ते माझ्या पतींमुळे पूर्ण झालेलं आहे.
बरं, आता एक थोडंसं आपण विषय थोडासा वेगळा बनवूया, कारण तुम्ही मला थोडंसं भावूक होताना दिसतात. तर ही जी ट्रॉफी आहे ती नक्की कुठे मिळाली आणि काय सांगाल या ट्रॉफीबद्दल?
ही रमाईची लेक म्हणून मला सन्मान मिळालेला आहे रमाई फाउंडेशनतर्फे.
बरं बरं, हा कार्यक्रम कुठे झाला होता
हा कार्यक्रम पिंपरी चिंचवडमध्ये झाला होता.
आणि केव्हा मिळाले?
ही आता 5 ऑगस्टमध्ये रमाईची लेक हा पुरस्कार मला मिळालेला आहे आणि ह्या माझ्या कार्याची दखल घेतली रमाई फाउंडेशनने.
ओके, बरं बरं, ठीक आहे. आता ही दुसरी एक ट्रॉफी दिसते आपल्यासमोर, ही नक्की कशाबद्दल आहे?
ही ट्रॉफी आहे स्मार्ट वुमन म्हणून मला मिळालेली आहे ही ट्रॉफी, कारण घरामध्ये काम करून मी स्वतः नोकरी करून आणि बाहेरचंही समाजकार्यसुद्धा करते, त्यामुळे मला ही स्मार्ट वुमन अशी ही ट्रॉफी मिळालेली आहे.
बरं, बाहेरच्या समाजात सुद्धा. बरं, आता ही तिसरी एक ट्रॉफी आहे, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात बोलूया की ही जी ट्रॉफी आता मी थोडं पहिलं वाचून दाखवतो नक्की काय आहे. गणेश फेस्टिवलची आहे, तर काय सांगाल याच्याबद्दल?
हो.
सेकंड प्राईज आपल्याला मिळाले, कसली होती?
हा, ह्या ट्रॉफीविषयी असं सांगेल की ही अत्यंत म्हणजे मी एवढं सगळं करून सुद्धा माझ्यामध्ये जी ऊर्जा आहे ती दाखवणे किंवा माझं बोलणं वगैरे सगळं असून ही ट्रॉफी मला त्याबद्दल मिळालेली आहे.
बरं, आता नवरात्र तर आता आहे चालू, साधारण एक 10 वर्षापूर्वीची किंवा 20 वर्षापूर्वीची एक नवरात्र होती, काहीतरी वेगळं पण होतं. त्याच्यामध्ये नवरात्राची व्याख्या आपल्याकडे नक्की काय आहे की 20 वर्षापूर्वीची नवरात्र ती खरी होती की आत्ता असलेली नवरात्र, काय सांगाल?
दोन्ही नवरात्रांमध्ये खूप फरक आहे. त्यावेळेसची जी नवरात्र होती त्यावेळेस देवदेवतांची गाणी वगैरे अशी वाजत असत आणि भजन वगैरे ह्यांचे जे कार्यक्रम होत असत आणि त्यावेळेस जुनी गाणी वगैरे अशामध्ये खूप सारे नाचणं गाणं वगैरे होत असेल, पण ते सगळं लिमिटेशनमध्ये होतं, कारण की त्यावेळेस पेहराव व्यवस्थित असायचा आणि म्हणजे एक समाजाच्या रेखेमध्ये सगळं बाहेर पडता येत नव्हतं आणि ते समाजाच्या रेखेमधूनच थोडंसंच नाचणं गाणं, टाइम वेळेचं बंधन असायचं, असं सगळं होतं.
बरं बरं बरं, अगदी बरोबर. हां, शक्यतो स्त्रियांना म्हणजे बाहेर पडतात ना असं पण आहे. बर बर बर
पण आता तसं नाही राहिलेलं ना.
बर
आता हे नवीन नवीन गाणे येतात, रिमिक्स वगैरे येतात आणि त्याच्यामध्ये आता ही नवीन तरुणाई आपला आनंद लुटत असते आणि आपणही त्याच्यामध्ये त्या आनंदामध्ये सहभागी होऊन त्याला प्रोत्साहनच देत असतो.
बरं, मी असं सुद्धा ऐकले की साधारण एक 5-6 वर्षापूर्वी आपला वाढदिवस असायचा तो घरी करायचा, परंतु गेल्या 2-3 वर्षामध्ये आपण बाहेर कुठेतरी जाता आणि वाढदिवस साजरा करता, म्हणजे घरी तर वेळ जात आहे परंतु समाजात कुठेतरी एक आपली आपुलकी निर्माण झाली. नक्की काय कारण झालं होतं आणि कुठे जाता आणि वाढदिवस कसा साजरा करता?
एक 3 ते 4 वर्ष झाले आता मी नोकरीच्या निमित्ताने बाहेर पडत असते.
बर
तर त्यावेळेस असं लक्षात येतं की आपल्याला जे देवाने दिलेलं आहे ते खूप आहे.
बर
बाहेरचा समाज आपल्यापेक्षाही खूप गरीब आहे आणि भौतिकदृष्ट्याही काही काही खूप गरीब महिला समाजामध्ये आहेत.
बर
त्यामुळे असं वाटलं की आपण जो हॉटेलिंग वगैरे इकडे एवढा जो खर्च करतो त्यापेक्षा आपण जर यांनाच कुठल्या ना कुठल्या दृष्टीने मदत केली तर आपल्याला आशीर्वादही लागेल आणि त्यांच्या चेहऱ्यावर जे हसू येईल तेही आपल्याला बघून आनंद मिळेल.
बर. मग नक्की आता तुम्ही अनाथाश्रमात सुद्धा गेले हे सुद्धा मला जाणवत आहे. तर काय तिथं मदत केली थोडक्यात, म्हणजे बरे तुम्ही काय मदत केली ते सांगू नका, परंतु कसा वेळ दिला ते त्या ठिकाणी दिला आपण?
हो. एक 2024मध्ये माझा जो वाढदिवस झाला त्यावेळेस मी एक अनाथ आश्रमामध्ये ह्याचं शालेय साहित्य वाटप केलं आणि अन्नदान वगैरे असं करून त्या मुलांमध्ये मी माझ्या वाढदिवसाच्या दिवशीचे एक 2-3 तास घालवले आणि ते मला खूप आयुष्यभर स्मरणात राहतील असा तो वेळ गेला.
बर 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 बर. आणि दुसरे एक कातकरी वस्ती त्या ठिकाणी सुद्धा आपण गेलो, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हां, मग त्याचा आनंद परत अजून मला मिळावा, द्विगुणित व्हावा म्हणून मी आत्ता ह्या आता 2025मध्ये माझा वाढदिवस जो केला तो कातकरी समाजातील काही महिला असतात ज्या भौतिकदृष्ट्या त्यांना स्वतःच्या गरजा पूर्ण करता येत नाही आणि वेळ अशी असते की एवढ्या गरीब असतात की त्यांना एक वेळचं जेवण सुद्धा मिळवणं खूप मुश्किल असतं.
बर बर
मग अशा महिलांसाठी मी साडी वाटप केलं आणि अन्नदान केलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे ते मी आजही विसरू शकत नाही.
बरं. मला आणखी एक प्रश्न पडला की आपण अनेक वेळा सामाजिक कार्य करतो, परंतु त्याच्यामध्ये तुमचं त्यात काही हे नसतो, परंतु त्याच्यामध्ये काहीतरी आनंद भेटण्यासाठी आपण करत असतो.
बरं.
आता मी असं सुद्धा ऐकलं आपण काही राजकीय पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते आहेत, आपण काय राजकीय भूमिका काय सांगाल आपली काय आहे?
हो, मी राष्ट्रवादी महिला तळेगाव महिला काँग्रेसची सचिव हे पद आता मला मिळालेलं आहे आणि त्याबद्दल मी शैलजाताईंचे खूप खूप धन्यवाद देते. आणि मी आमच्या शैलजाताई तसेच अण्णा यांच्या आणि सारिकाताई शेळके यांच्याकडूनच प्रेरणा घेऊन मला ह्या गोष्टी सुचायला लागल्या. नाहीतर आधी माझं घर, माझं ऑफिस एवढंच माझं विश्व होतं.
बरं, अनेक महिलांना प्रश्न असतो असं की आपल्याकडं कार्य करण्याची ताकद आहे, आपल्याकडे ती इच्छा सुद्धा आहे, परंतु आपण ते करू शकत नाही कारण आपल्याला समाज कुठेतरी नावं ठेवेल किंवा बाहेर गेल्यानंतर आपल्याला यश भेटेल की नाही.
बरं.
अशा महिलांसाठी आपल्याकडनं काय खास संदेश असणार आहे?
अशा महिलांसाठी आता नवरात्र उत्सव तर हा येतोच आहे आणि अशा महिलांना मी एकच सांगेल की नवदुर्गेप्रमाणे स्वतःचं रक्षण करा आणि स्वतः लढत राहा. आपलं यश हे आपल्या गुणांवर आणि आपल्या विचार करण्याच्या क्षमतेवर डिपेंड आहे आणि कुठेही नवदुर्गेप्रमाणेच त्या शक्तीचा वापर करा जे आपल्यामध्ये महिला म्हणून आत्मसात देवाने दिलेली आहे ती शक्ती आणि त्याचा नेहमी वापर करा. तुमचं यश नक्कीच मिळेल तुम्हाला.
खूपच धन्यवाद, खूप छान माहिती दिली आपण. पुन्हा एकदा मी तळेगाव टाईम्स न्यूज मार्फत आपल्याला प्रत्येकाला आवाहन करतो की जर आपल्या सभोवताली किंवा आपल्या परिसरात कोणी महिला असेल ज्यांचा संघर्ष हा संपूर्ण महाराष्ट्रभर द्यायचा असेल तर आपण नक्कीच मी इथं समोर नंबर सांगतो, 9561796043 या नंबरवर आपण संपर्क करू शकता. सर्वांना धन्यवाद. मॅडम, आणखी एक प्रश्न आहे की अनेक ठिकाणी आता उद्यापासून घटस्थापना आहे, घरामध्ये बसणार आहे, मंदिरामध्ये बसणार आहे. नक्की घटस्थापना म्हणजे नक्की काय, ही व्याख्या आपण काय सांगाल आपल्या शब्दात?
नवरात्रामध्ये नवरात्र उत्सव हा घटस्थापनेपासून ते विजयादशमीपर्यंत चालू असतो.
बर
तर घटस्थापनेचं विषय सांगायचं झालं तर मातीमध्ये धान्य मिसळून त्याला पाणी शिंपडून शिंपडून जे अंकुर फुटतात ते अंकुर जे आहे ती नकारात्मकापासून सकारात्मककडे आपल्याला नेते आणि ते जे अंकुर आहेत ते आपल्याला सकारात्मकचे विचार करायला शिकवते आणि ही जीवनाची अशी प्रेरणा देते की तुम्ही सकारात्मककडे जाऊ शकता.
बर मातीत जरी असेल तर मातीतून तुम्ही एक नवीन अंकुर येतोय.
हां, मातीतूनही अंकुर फुटतात. हो हो,
बरं, दुसरा अजून एक असा प्रश्न आहे की 9 दिवस असतात, 9 दिवसामध्ये नवीन नवीन साड्या, अनेक महिलांची इच्छा असते की नवीन नवीन साड्या असाव्या, रंगाच्या असाव्या, नक्की हे बरोबर आहे का, काय सांगाल आपण याच्याबाबत?
बरोबर आहे. सर, याच्याविषयी असं सांगते की आता 365 दिवस तर आपण काही घालतो, म्हणजे गडबडीच्या वेळेत असो की कसंही असो, काय मीन्स जे आपल्याला होईल ते उपलब्ध होईल ते किंवा सणानुसार घालतो. पण हे 9 दिवस असे असतात की महिलांना हे सौंदर्य हे तर निसर्गाने सौंदर्य दिलेलंच आहे आणि त्यामध्ये 9 दिवस साडी घालण्याचं असं की त्यांचं सौंदर्य खुलून येतं आणि त्या त्या स्वतः प्रसन्न राहतात नवदुर्गेप्रमाणे. हे एवढंच महत्त्व मी अजून सांगेल. आणि 9 साड्या घालून ज्या कुठल्याही प्रकारच्या घालाव्या, असं नाही की नवीनच घालाव्या, पण ते स्वतःचा आत्मविश्वासही वाढवतो आणि देवीची आठवणही करून देतं.
बरं, आता हे जो
म्हणून 9 साड्यांचं हे महत्त्व आहे.
बरं, आता हे जे नवरात्र आहे, 9 दिवस तर आपण ठीक आहे नवीन नवीन साड्या घालतो, परंतु नवरात्रातलं महत्त्व आपण सांगितलं खूप छान शब्दात, परंतु हे नवरात्रापासून आपण स्वतःमध्ये काही बदल करणार आहात का, काय सांगाल? म्हणजे एखादी गोष्ट आहे जी आपण खूप प्रयत्न करता पण होत नाही, परंतु यावेळेस आपण काहीतरी एक निष्कर्ष केला आहे की आपण आपल्याकडनं होऊ शकतं ते.
हो सर, मी स्वतःमध्ये खूप बदल करणार आहे ह्या नवरात्रापासून. आणि असं आहे की मी नोकरी करते आणि समाजात समाजकार्य करते, वावरते आणि याच्यामध्ये मी माझ्या बोलण्यामध्ये बदल करणार आहे. सर्वात महत्त्वाचं जी आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून त्याचा सारखा उल्लेख होत असतो, सगळीकडे मराठी बोलले जाते आणि मीही मराठी बोलायचंच ठरवलेलं आहे.
बरं,
माझ्या ऑफिसमध्ये हिंदी बोलतात, बाहेर इंग्लिश बोलतो, आपण हिंदी बोलतो, पण ते न बोलता मराठीच बोलावं, मराठी शब्द सर्वांनी वापरावे. आणि मीही ठरवलेलं आहे की मी स्वतः मराठीमध्येच बोलणार आहे कायमस्वरूपी.
ओके, खूपच छान माहिती दिली तळेगाव टाईम्स न्यूज मार्फत, आपलं मनपूर्वक आभार.
धन्यवाद सर. आणि तुम्ही माझी मुलाखत घ्यायला आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देते. आणि कायमस्वरूपी मलाही खूप आनंद मिळाला की नवरात्रच्या या नवरात्र उत्सवासाठी आज तुम्ही माझी मुलाखत घेतली. आणि असंही महिलांसाठी हा नवरात्र उत्सव म्हणजे खूप आनंदाचा सण असतो. त्या नवरात्र उत्सवामध्ये मंडळांतर्फे जे विविध कार्यक्रम वगैरे ठेवलेले असतात, त्यामध्ये जे स्पर्धा वगैरे होत असतात, त्या स्पर्धामध्ये भाग घेऊन महिला ते जे क्षण असतात ते आयुष्यभर लक्षात ठेवतात. म्हणून हा महिलांसाठी नवरात्र उत्सव हा आमचा खूप आनंदाचा सण आहे आणि त्यावेळेस तुम्ही माझी मुलाखत घेतात सर, तुमचे खूप खूप धन्यवाद.
ओके, धन्यवाद.